अधिकारी यांना विनंती आहे, कृपया आपल्या कोणत्याही कायदेशीर मागण्या पूर्ण केल्या जातील. अशा प्रकारे बेकायदेशीर कृत्य केल्यास आपल्यावर बळाचा वापर करण्यात येईल.
अमरावती ग्रामीण पोलिसाच्या वतीने आज दंगा काबू योजना अंतर्गत कवायतीचे आयोजन परतवाडा येथील ठाणेदार यांच्या मार्गदर्शनात परतवाडा चिखलदरा स्टॉपवर आज चार सप्टेंबर सकाळी दहा वाजताच्या दरम्यान पोलिसांनी कवायतीची सुरुवात करण्यात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. नेमके काय झाले, कोणती घटना घडली अशी सर्वत्र चर्चा सुरू झाली. येणारा गणपती उत्सव व ईद मिलाद हे दोन्ही सण एकत्रित असल्याने अमरावती ग्रामीण गटातील गुन्हेगारी उपद्रवी प्रवृत्तीत प्रतिबंध व्हावा, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने परतवाड्यात कवायतीचे आयोजन करण्यात आले होते. हे कवायतीचे नियोजन खरेखुरे दिसत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी इकडे तिकडे धावपळ सुरू झाली. हे काही वेळाने नागरिकांनी माहिती झाले की पोलीस कवायतीचे नाट्य असल्याचे, तेव्हा कुठे नागरिकांनी मोकळा श्वास घेतला.
आज पोलीस स्टेशन परतवाडा येथे आगामी सणोत्सवाच्या दरम्यान अचानक उद्भवणाऱ्या दंगा आणि बेकायदेशीर जमावाला पांगवण्यासाठी एक मॉकड्रिल घेण्यात आली होती. जेव्हा अचानक अशी कुठली परिस्थिती सण उत्सवादरम्यान निर्माण होते तेव्हा पोलिसांची प्रतिक्रिया कशी असायला हवी या अनुषंगाने ती मॉकड्रिल आज घेण्यात आली होती. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही मॉब इथं दा-, प्रत्यक्ष मॉब तयार झाला होता आणि त्या मॉबला त्याच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यासाठी तो प्रतिकार करत होता, प्रशासनाचा प्रतिकार करत होता आणि त्यांना पिटाळून लावण्यासाठी पोलिसांनी कशा प्रकारे उपाययोजना करायला हव्यात त्या प्रकारे आज इथे एक मॉकड्रिल घेण्यात आली होती. ही मॉकड्रिल माननीय ठाणेदार, अ, पोलीस स्टेशन परतवाडा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन परतवाडाचे अधिकारी, अंमलदार आणि स्थानिक नागरिकांचा मोठा सहभाग होता आणि भविष्यात अशा प्रकारच्या मॉकड्रिल आम्ही अजून आयोजित करणार आहोत अशा आमच्या वरिष्ठांच्या वतीने मी सांगू इच्छितो. आणि या प्रकारे परतवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कायदा व सुव्यवस्था अबाधित कशी राहील याची पूर्णपणे दक्षता, अ, परतवाडा पोलीस स्टेशन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेत राहू.